आपण या सिरीजमध्ये बघतो आहे गावाकडचं लग्न, हो माझ्या भावाचं. सो मी प्रिया नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. जसं की तुम्ही बघता आहे, आतापर्यंत आपण खूप सारे ब्लॉग बघून झाले आहेत. त्यामध्ये मेहंदी, हळद, गावाकडच्या प्रथा परंपरा आणि त्या अगोदर आपण जी पूजा वगैरे करतो घरामध्ये ते सुद्धा देवीला नैवेद्य देणे ते पण झालेलं आहे. सो आता आता लग्नाचा दिवस उजडला असून सकाळची ही मांडवाच्या दारी पुन्हा एकदा हळद लागली जाते. कालच्या हळदीच्या व्हिडिओमध्ये आम्ही खूप सारी मस्ती केली, खूप हळदही खेळली, पण आज हळद खेळली ती पण ज्येष्ठ नागरिकांनी. चल बघूयात आपण. लग्नाच्या दिवशी नवरदेवाला वाजत गाजत देवीचे तसेच पूर्ण देवांचे हनुमानाचे दर्शन घेण्यासाठी पडण्या काढला जातो. सो त्यासाठी आम्ही लवकर काढला, कारण ऊन खूप होतं गावाकडे म्हणून. आमचं ठरलेलं होतं की साडेबारा वाजता घरातून पडण्या काढून नवरदेव आणि त्यानंतर डायरेक्टली आम्ही शिवण्याला जाऊयात. पण यांनी कुणीच मोठ्या लोकांनी ऐकलं नाही आमचं. खूप लवकर ऑलमोस्ट साडेदहा वाजताच पडण्या काढला. तर आम्ही तयारही झालो नाही, फोटोग्राफरसुद्धा आला नाही, अजून ज्या अरेंजमेंट होत्या फटाक्याच्या वगैरे त्याही केल्या नाही आणि यांनी पडण्या काढला आम्हाला घरीच सोडून. नवरदेव जवळपास मंदिरापर्यंत पोहोचला होता तेव्हा आम्ही धावत पळत आलो आणि काय आता करतोय व्हिडिओ शूट इथे. सगळ्यात आधी तर नवरदेवाने जागृत देवस्थान असलेल्या हनुमंतरायांचं दर्शन घेतलं इथे. मग काय, फोटो आणि व्हिडिओ शूट आमच्या फोनमध्ये चालू होते, ॲपलही होता आमच्याकडे त्यामुळे. या आहे माझ्या आत्या, माझ्या काकू, माझ्या सगळ्या वहिन्या, माझ्या मावशी वगैरे सगळ्या जमल्या होत्या. आणि गावाकडे एक प्रथा असते, प्रथा म्हणता येणार नाही त्याला, एक हौस असते की सगळ्यांच्या डोक्यांवरती पैसे लावतात. माहीत नाही मला का लावतात, पण ते लावले जातात. आता सुरुवात होणार आहे बघा.
मग असाच थोडा वेळ इथे हा प्रोग्राम चालू राहिला, पैसे लावणं, ओवळण्या टाकणं, फोटोशूट काढणं वगैरे सगळं. पण खरंच मोठ्या लोकांचं ऐकायला पाहिजे, कारण ते योग्यच बोलतात. खरंच खूप जास्त ऊन होतं, साडेदहाच वाजले होते तरीही टेम्परेचर फार हाय होतं. त्यामुळे या मोठ्या वृक्षाखाली आम्ही इथे फोटोशूट करत होतो. दोन माझ्या चिमुकल्या ज्या की क्यूट फोटो सेशन इथं करते आहे. सो मी फक्त ड्रेस घातला आणि थोडीशी ज्वेलरी घालून तशीच आले, बाकी काही आवडलं नाही. सो नंतर आम्ही फोटोशूट केला इथे. मावशी, पल्लवी, मी, अबोली यांनी वगैरे सगळ्यांनीच इथे फोटोज काढले खूप सारे. वहिनीची गँगही होती सगळ्यात पुढे फोटोशूटसाठी. हे बघा, या आहे माझ्या सगळ्या गावाकडच्या संभाजीनगरच्या वहिन्या. माझ्या चुलत बहिणीसोबत, आंटीसोबत, यांच्यासोबत, आजीसोबतही मी इथे फोटो सेशन केलं. माझ्या आत्याही होत्या. माझी चिमुकली आणि वैदही सोबतच होत्या. हे बघा कशा हातात हात घालून चालल्या होत्या. सो ही आहे नवरदेवाची गाडी. सो आम्ही निघालो होतो पिठलं भाकर खाऊन शिवण्याला. सो हे बघा, प्रिष्का माझ्या मांडीवर झोपलेली आहे शांत. दीड दोन तासाचा प्रवास करून सगळी गँग इथे तयार झालेली आहे. तो हे आहे आमचं लग्नाचं लुक, जे की मी स्वतः केलं होतं. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये मला नक्की सांगा. एवढं छानपैकी तयार होऊन जर फोटो काढले नाही तर मग काय केलं, आम्ही कुठेही सुरू होतो. हो खरंच हसू नका, माहिती मला. सो आम्ही इथे फोटो सेशन केलं आणि आता सगळी गँग तयार झाली होती डान्स करण्यासाठी. मग काय, बारात जले की जाणे अभी.
हाँ ससुर जी, यहाँ से बारात लेके निकलूं क्या फटाफट से?
सुनो ससुर जी अब जिद छोड़ो, सुनो ससुर जी अब जिद छोड़ो, मान मेरी बात हो जाएगी।
मोठ्या भावाच्या लग्नामध्ये प्रिष्का खूप लहान होती, त्यामुळे मला डान्स बिन्स करायला किंवा खूप साऱ्या गोष्टी करायला जमल्या नाही. पण ह्या लग्नात मी सगळ्या गोष्टी एन्जॉय केला, स्पेशली मनसोक्त असा डान्स केला. चला दाखवते तुम्हाला पुढे. मोठ्या मामाच्या लग्नामध्ये हळदीच्या वेळेस प्रिष्काने खूप डान्स केला होता. एकदम छोटी होती, एक वर्षाची फक्त. येल्लो कलरचा ड्रेस घातलेला होता आणि डुमके मारत होती. आणि इथे मोठ्या अम्मासोबत, आत्तूसोबत आणि आबोली माऊसोबत बघा कशी नाचते छानपैकी. मोठ्यांपासून लहानांपर्यंत सगळ्यांनी खूप मनसोक्त असा डान्स केला. अनिलने तर त्याच्या हळदीमध्ये पण खूप जास्त डान्स केला होता आणि यामध्ये पण धमाल केली होती. चला दाखवते अजून. एवढी गरमी, डान्स, धूळ, त्यात माझा मेकअप व्यवस्थित आहे ना? सगळ्यांनी डान्स केला, इव्हन पल्लवीने सुद्धा डान्स केला. सो मग आता नवरदेवाची वेळ येते. चला मग नवरदेवाला आणूया आपण डान्स करायला. सो असाच ऑलमोस्ट अडीच ते तीन तास आम्ही डान्स केला. खूप लवकर निघालो होतो, त्यामुळे मनसोक्त डान्स करायला भेटला. लग्न वेळेवर लागण्यासाठी मोठ्या मंडळींनी आधीच तगादा लावला होता की चला बस झालं बस झालं म्हणून. सो मंडपात गेल्यानंतर आम्ही तिथे फोटोशूट केलं. या व्लॉगमध्ये आपण फक्त मंडपाच्या एंट्रीपर्यंत आलो आहे, अजून नवरी यायची बाकी आहे. सो तिचं लुकही मी तुम्हाला लवकरात लवकर दाखवते. सो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. काळे आणि जंजाळ परिवार तुमचं स्वागत करते आहे. आवडला असेल तर लाईक करा.